अजून या तालुक्यामध्ये दोन दोन आमदार आहेत साहेब, त्यांची सत्ता आहे तालुक्याला. त्यांनी जेव्हा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला तर त्यांनी काय सांगितलं की साहेब, आम्ही या तालुक्याच्या विकासासाठी भाजप सोबत जात आहोत. साहेब, मी इथल्या जनतेला विचारतोय की भाजप सोबत गेल्यानंतर तुमचा काही विकास झालाय का मित्रांनो? जोराने बोला, कळलं पाहिजे साहेबांना. तर साहेब, फक्त त्यांचा विकाससाठी ते भाजपात गेलेले आहेत साहेब. त्यांचं मेडिकल कॉलेज असेल, त्यांना विविध ठिकाणी देश पातळीमध्ये असंख्य जमिनी त्यांच्या कॉलेजेससाठी मिळाले आहेत साहेब. तर अशा पद्धतीचं फक्त व्यक्तीच्या स्वतःच्या विकासासाठी हे लोक भारतीय जनता पक्षामध्ये गेले आहेत साहेब. आज या तालुक्यामध्ये दोन दोन आमदार आहेत साहेब. दोन आमदार असताना सुद्धा या तालुक्यामध्ये गृह विभागाची पोलीस अत्यंत दयनीय परिस्थिती साहेब. काल परवाची घटना आहे साहेब. आमचा मित्र, आमचा जुना सहकारी जो भारतीय जनता पक्षाचा तालुका अध्यक्ष आहे, त्याच्यावरती हल्ला झाला साहेब. म्हणजे जे लोक स्वतःच्या माणसांना संरक्षण देऊ शकत नाही ते लोक या सामान्य जनतेला काय न्याय देतील साहेब?